नमस्कार मित्रांनो, मी विनोद राठोड, Anvit 555 या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण काल cryptocurrency याबद्दल एक व्हिडिओ टाकला होता आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, नक्कीच तुम्हाला आवडला असेल, इतरांना सुद्धा तो शेअर करा. आज आपण त्यामध्ये जो एक मुद्दा घेतला होता आपण की crypto करन्सीमध्ये आपण कॉईन आणि टोकन कसं बाय करायचं, कसं सेल करायचं, ते कशावर करायचं, त्याविषयी आपण आज पाहणार आहोत. जे इंडियन एक्सचेंज आहे कॉइन स्विच, याविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. इंडियन एक्सचेंज कॉइन स्विच विषयी ती माहिती आपण सविस्तर पाहाल आणि व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर चॅनलला लाईक कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल आणि व्हिडिओ इतर मित्रांना शेअर कराल, जेणेकरून जे crypto बद्दल थोडीशी माहिती जाणू इच्छितात त्या मित्रांपर्यंत नक्कीच माहिती शेअर कराल. आणि पाहूया आता चला आपण कॉइन स्विच माहिती प्रत्यक्ष मोबाईलवर कशा प्रकारे आपण मोबाईलवर हँडल करतो. चला तर आपण जास्त वेळ न घालवता प्रत्यक्ष कॉइन स्विच एक्सचेंजचा वापर कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला वरच्या लाईनला दिसत असेल एक नंबरलाच कॉइन स्विच ॲप्लिकेशन हे इथं दिसतंय. या एक्सचेंजचा वापर आपण कशा पद्धतीने करणार सविस्तर पाहूया. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही पण नक्की डाउनलोड करून घ्या आणि त्याचं डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. चला तर आपण ओपन करतोय कॉइन स्विच ॲप्लिकेशन. ओपन केल्यानंतर तुम्ही लिंकमध्ये जर जेव्हा आपल्या डाउनलोड कराल त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीचं ओपन होताना दिसेल आणि प्रत्यक्ष असे इंटरफेस दिसतील, जसे की खालच्या बाजूनं दिसेल तुम्हाला. खालच्या बाजूनं इथं होम, हे इथं होम, त्यानंतर मार्केट, असं वेगवेगळे पोर्टफोलिओ, प्रो आणि रिवॉर्ड्स अशा वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला हे दिसतील. तर तुम्हाला सर्वप्रथम असं डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथं वर दिसत असेल या बाजूनं, या इथं वर एक आयकॉन दिसतोय प्रोफाईलचा. त्या प्रोफाईलवर आपल्याला प्रत्यक्ष काय करावं लागेल की तुम्हाला क्लिक करून इथं आपल्याला काय करावं लागेल, तिथं रजिस्ट्रेशन करावं लागेल. पाहाल इथं अकाउंट इन्फॉर्मेशन म्हणजे युजर व्हेरिफिकेशन, इथं आपले डिटेल टाकायचं, नाव वगैरे टाकायचं, त्याच्यानंतर आधार कार्ड आणि पॅन कार्ड टाकून आपण पहिल्या याच्यात रजिस्ट्रेशन करून घेणार. याच्यात रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाईल. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर 100% दाखवेल आणि त्यानंतर तुम्हाला इथं खाली बँक डिटेल भरायचं, ज्या बँकेतून आपल्याला व्यवहार करायचं आपले पैसे याच्यावर समजा ॲड करायचे किंवा विड्रॉल करायचं, त्यासाठी बँक डिटेल टाकावं लागेल. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपले बँक डिटेल टाकता येईल. ठीक आहे, अशा प्रकारे इथं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण याच्यात प्रत्यक्ष पैसे कसे टाकणार आणि मार्केट कसं प्रत्यक्षात आपण याच्यातून कॉईन बाय करणार, सेल करणार, हे तुम्हाला प्रत्यक्ष मी करून दाखवणार. पहा मग आता माझ्या वॉलेटला आता सध्याच्या स्थितीला मला पैसे ॲड करायचे, तर आपण 100 रुपयेपासून 10,000 1 लाखापर्यंत आपण पैसा याच्यात ॲड करू शकतो. तर मिनिमम इथं ॲड दिसत आहे, ॲड मनी, मी त्याच्यावर क्लिक केलं आणि तिथं क्लिक केल्यानंतर खाली येऊन आपण इथं डिपॉझिट जे दिसत आहे इथं याच्यावर आपण करू शकतो डिपॉझिट. तर मग पहा इथं 500 रुपये दिसत आहे सध्या याच्यात स्थितीला आहे. याच्यात जे 500 रुपये दिसत आहे याच्याला काय करू शकतो मी की मला प्रत्यक्ष हे 500 रुपये न टाकता मी तुमच्यासमोर 200 रुपये टाकून दाखवतो आणि मिनिमम 100 ते 500 आपल्याला जेवढं पाहिजे तेवढे आपण टाकू शकतो. आपण 200 रुपये टाकूया. 200 रुपये टाकले, त्याच्यानंतर तर डिपॉझिट दिसतं, डिपॉझिटवर क्लिक करायचं आपल्याला. डिपॉझिटवर क्लिक केल्यानंतर पहा अशा पद्धतीने आपल्याला फोनपेच्या याच्यात घेऊन जाईल. हे इथं फोनपेच्या याच्यात घेऊन गेल्यानंतर आपण काय करणार, फोनपेच्या याच्यात आपण वर ज्या UPIला क्लिक करणार आणि UPI IDवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण याच्यात UPI ID पहिलेच कॉपी करून इथं सिलेक्ट हे इनफिल्ड केलेलं राहते, इथं इनबिल्ड केलेले. जेव्हा आपण इथं इनबिल्ड केलेलं राहते त्याच्यावर आपण पहा मग हे आपले इथं दाखवते फोनपेचं जे UPI ID आहे त्याच्यावर क्लिक आणि मग असं टाकल्याबरोबर आपल्याला हे आपल्या खात्यातून 200 रुपये काय होतील इथं आपण कट होऊन जातील आणि खात्यावर आपल्या कॉईन स्विचच्या लगेच काही वेळातच काय होईल, कॉईन स्विचचे ॲप्लिकेशन याच्यातून 200 रुपये कटले. आपण जेव्हा तिथं जाऊन पाहूया या एवढ्या वेळाच्या आतच हे इथं दिसते पेमेंट डिटेल. तर पेमेंट डिटेलमध्ये आपले सध्या पेमेंट प्रोग्रेसमध्ये आहे, व्हेरिफिकेशन प्रोग्रेसमध्ये आहे. आपण परत आपल्या याच्यावर जाऊन पाहू शकतो की किती वेळात आपलं पेमेंट जमा होते. आणि इथं मग आपले पहिले सुरुवातीला जेव्हा ते दाखवत होते हे पहा इथं दाखवायला लागले, इथं येत आहे 200 रुपये आपले जे आहे ते पेमेंट UPIचे डिपॉझिट प्रोग्रेसमध्ये आहे. तर काही वेळातच ते आपले पेमेंट याचे पैसा इथं जमा होऊन जाईल. चला वाट पाहूया किती वेळात जमा होते.
पण आपले डिपॉझिट जे वेळ दिलेलं होतं त्या वेळेच्या आत आपलं 200 रुपये जमा झालेलं आहे. इथं दिसत असेल आपल्याला की डिपॉझिट कंप्लीट. हे 200 रुपये जमा झालेले आहे. आपण आता प्रत्यक्ष तुम्हाला कसं कोणतं कॉईन घ्यायचं, कसं सेल करायचं आपण डायरेक्ट दाखवणार. हे आता आपले डिपॉझिट पैसे आलेले आहे आपल्या याच्यात. आपण आता मार्केटवर जाणार आहे. इथं खाली मार्केट दिसतोय ऑप्शन. इथं मार्केट ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्याला या खालच्या याच्यातलं मार्केटवर जाऊन आपण काय करणार, आपल्याला आता याच्यातून जे कॉईन आहेत ते आपण प्रत्यक्ष बाय करणार. तर कशा पद्धतीने आपण सर्च करतो, आता सध्याच्या स्थितीला हे कॉईन आहेत, हे सर्व कॉईन टॉपचे. याच्यातून आपण कोणतंही कॉईन बाय करू शकतो आपल्याला जो वाटते. आता समजा मला इथं जो नाव दिसत नाही, मी आता इथं सर्च करतो तुमच्यासमोर, ब्रेट नावाचा कॉईन आहे जो बेस चेनवर आधारित आहे, अतिशय चांगला आहे, नीम कॉईन आहे आणि तो मी सध्या तुमच्यासमोर 200 रुपयाचं बाय करणार. सध्या 10 रुपये प्राईज आहे त्याची आणि त्याच्या सध्याच्या स्थितीला आपण बायचा इथं जो हे दिसत आहे खाली आपल्याला दोन हे इथं खाली, तर बायवर क्लिक करून आपण काय करणार, सध्याच्या प्राईजमध्ये तो बाय करणार. आणि अशा प्रकारे आपल्याला विचारतात की किती पर्सेंट घ्यायचे, 25%, 50%, 100%. तर आपल्याला 100% घ्यायचं, 200 रुपयाचं घ्यायचं कॉईन. तर त्याच्यात चार्जेस वगैरे लागून 190 रुपये 99 पैशाचा आपण हा कॉईन घेत आहोत. आणि किती रेट येत आहे आपल्याला, म्हणजे 199.99 रुपयाचा आपलं इथं खाली दिसत असेल की आपण हे कॉईन बाय करत आहोत. आणि अशा पद्धतीने इथं ऑर्डर प्रोसेसिंगमध्ये आहे आणि ऑर्डर कंप्लीट झाली आपली. अशा प्रकारे आपण इथं कॉईन बाय करतो. ब्रेट बाय केल्यानंतर आपण परत सेलवर इथं बटन दिसतोय तुम्हाला, 7%ला आपण सेलला लावता येते, 10%ला सेलला लावता येते, 12%ला सेलला लावता येते. अशा प्रकारे आपण आजच खरेदी केल्याबरोबर सेलची सुद्धा ऑर्डर लावू शकतो. तर आपण सध्याच्या स्थितीला सुद्धा सेलची ऑर्डर लावून ठेवू शकतो, पण आपल्याला ऑर्डर लावायची नाही आहे. आपण गो पोर्टफोलिओवर जाऊ आणि परत अशा प्रकारे आपण कॉईन बायसुद्धा केला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि इतर नवीन मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या इतर मित्रांनासुद्धा CRYPTO currency या मार्केटबद्दल माहिती व्हावं. आपला उद्देश आहे मार्केटमध्ये जे सध्याच्या स्थितीला ट्रेडिंगमध्ये आहे, सध्या CRYPTO currency असेल, शेअर मार्केट असेल, शेअर मार्केटचा खूप वर्षापासूनचा जो चालू असलेला हे आहे, त्याच्यापेक्षा CRYPTO currency अतिशय कमी कालावधीत चांगला बेनिफिट देते. रिस्क आहे, पण रिस्क आपण जर खरोखर चांगलं जर आपण कॉईन बाय केले, चांगल्या स्ट्रॅटेजी वापरल्या तर आपल्याला नक्कीच याचा बेनिफिट होतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.